दूध दरवाढी संदर्भात शिवसेना आक्रमक झाली. पुणे बेंगलोर महामार्गावर दुधाचे टँकर शिवसैनिकांनी अडवलेत. शासनाने शेतकऱ्यांकडून योग्य दराने दूध खरेदी करावे, अन्यथा दुग्ध उत्पादक व शेतकऱ्यांच्या उद्रेकास येणाऱ्या काळात सरकारला सामोरे जावे लागेल, असा इशारा प्रताप जाधव यांनी दिलाय.
सातारा जिल्हा शिवसेनेच्या वतीनं आज निष्क्रिय महाराष्ट्र सरकारचा निषेध करण्यासाठी आज इथं आम्ही जमा झालो. त्या सातारा जिल्ह्यात पर्जन्यवृष्टी कमी असल्यामुळे दुष्काळजन्य परिस्थिती आहे आणि यातच शेतकऱ्यावर मोठा अन्याय शासनाच्या माध्यमातून होत आहे. पॅकिंगचं दूध जर साठ रुपयाने मिळत असलं तर गोरगरीब शेतकऱ्याचं दूध आज सव्वीस सत्तावीस रुपये लिटरनं दूध सरकार घेत आहे. त्या निष्क्रिय सरकारच्या विरोधात आज आम्ही रस्त्यावर उतरलो आहे. गेल्या चार ते पाच शेतकरी संघटना व शिवसेनेच्या वतीने आम्ही आंदोलन करत आहोत, पण या सरकारला याचं गांभीर्य नाही. त्या निषेधार्थ आज आम्ही आज महामार्ग इथं रोखलो रोखलेला आहे. येणाऱ्या काळात जर सरकारची हीच भूमिका राहिली आणि या अधिवेशनात जर हा विषय त्यांनी उचलला नाही तर शिवसेना तीव्र आंदोलन उभारेल. त्याचबरोबर या जिल्ह्यातील निष्क्रिय लोकप्रतिनिधी निष्क्रिय लोकप्रतिनिधी म्हणायची वेळ आली आहे, कारण की दुधाचा प्रश्न असो किंवा या दुष्काळाची परिस्थिती असताना देखील अधिवेशनात एकही प्रतिनिधी जिल्ह्यातला त्या विषयावर आवाज उठवत नाही. त्या विषय त्या निषेधार्थ आज आम्ही इथं गोळा झालेलो आहोत. येणाऱ्या काळात जर सरकारची व या लोकप्रतिनिधी ही जर भूमिका राहिली तर शिवसेना तीव्र भूमिका दुधा दूध दरवाढी संदर्भात घेईल.